G M C Chhatrapati Sambhajinagar government medical college Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत गट ड संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे यासाठीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन महाराष्ट्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता, गट ड वर्ग चार समकक्ष पदे इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पदाचं नाव आहे गट ड वर्ग चार समकक्ष आणि इतर संवर्ग. नामनिर्देशाने भरायची पदांची संख्या ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सत्तावन्न आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये तीनशे पदे एकूण असणार आहेत. यामध्ये रिक्त पदांचा तपशील पाहू शकता. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विद्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी व समकक्ष पदे एकूण तीस पदे आहेत. पाहू शकता, या संवर्गातील एकूण तीस पदे. वेतन श्रेणी एस एक पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एकूण तीस पदे यासाठीची. यानंतर आया या संवर्गासाठी एकूण दोन पदे, पेमेंट तोच आहे. पाहू शकता एस एक वेतन श्रेणी. यानंतर माळी या पदासाठीच्या सात जागा एकूण आहेत, वेतन श्रेणी एस एक. यानंतर प्रयोगशाळा परिचर या पदासाठी एस सहा वेतन श्रेणी आहे, एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे एकूण अठरा जागा या संवर्गासाठी आहेत. यानंतर पाहू शकता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संवर्गामध्ये पदाची वेतन श्रेणी या ठिकाणी चेक केली जाऊ शकते. चतुर्थ श्रेणी कम कर्मचारी आणि समकक्ष पदे यामध्ये एस एक साठीची पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एकूण दोनशे पंच्याऐंशी जागा. यामध्ये दाया या पदासाठी एक जागा आहे, बॉयलर चालकसाठी एक, पानक्यासाठी एक आहे, ड्रेसर या पदासाठीच्या दोन जागा, माळी या संवर्गासाठी चार आणि नाभिक या संवर्गासाठीच्या सहा जागा, अशा एकूण यामध्ये पाहू शकतो तीनशे जागा या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी आहेत आणि यामध्ये सत्तावन्न जागा या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यासाठी आहेत. अशा एकूण तीनशे सत्तावन्न जागांसाठी गड्ड संवर्गातील ही पदभरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता दहावी आणि बारावी पास या पद्धतीने असणार आहे. या संदर्भात विस्तारित जाहिरात लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. आता यामध्ये पाहू शकता ही भरती प्रक्रिया जी आहे यामध्ये इथे चेक केलं जाऊ शकतं. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही सुरू होत आहे पाच जून दोन हजार पंचवीस पाच वाजल्यापासून सुरू होत आहे.
शेवटची तारीख असेल चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी चोवीस जून दोन हजार पंचवीस शेवटची तारीख असेल. I B P एसद्वारे हे भरती परीक्षेचं शुल्क जे आहे हे भरलं जाऊ शकतं आणि परीक्षेचा दिनांक व कालावधी हा संकेतस्थळावर लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. परीक्षा शुल्क जे आहे अराखीव खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्ग रुपये नऊशे रुपये आणि माजी सैनिक हे निःशुल्क असणार आहे. या पद्धतीने I B P एसद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात येणार असून यासाठीची लिंक लवकरच जाहीर केली जाईल आणि ही लिंक आमच्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल झाल्यानंतर लगेचच दिली जाईल. पाच जूनपासून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होईल. त्याचबरोबर अधिकृत विस्तारित जाहिरात जी आहे ही अधिकृत संकेतस्थळावर लवकरच जाहीर केली जाईल आणि याद्वारे पाहू शकता ही भरती प्रक्रिया जी आहे या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. रिक्रुटमेंट सेक्शन जो आहे यामध्ये अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे जारी केली जाईल. तीनशे सत्तावन्न टोटल जागा आहेत. गड्ड संवर्गातील जी पदे आहेत गड्ड समकक्ष पदे हे भरली जातील आणि यासाठीची डिटेलमध्ये विस्तारित जाहिरात म्हणजे शैक्षणिक पात्रता असेल त्याचबरोबर इतर माहिती ही अधिकृत संकेतस्थळावर अपडेट केली जाईल आणि त्यानुसार इच्छुक आणि पात्र उमेदवार जे लिंक दिली जाईल ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची त्यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. दहावी हे शैक्षणिक पात्रता असणार आहे. बहुतांश पदांसाठी दहावीपेक्षा कमी चौथी सातवी या पदासाठी सुद्धा काही पदांसाठी शैक्षणिक पात्रता असेल. यामध्ये आया हे जर पद तुम्ही पाहिलं या पदासाठी पाहू शकता शैक्षणिक पात्रता ही कमी असेल. माळी या पदासाठी चौथी असेल. ड्रेसर आहे पानक्या यामध्ये चतुर्श्रेणी कर्मचारी जे आहे समकक्ष पदे दोनशे पंच्याऐंशी यामध्ये दहावी ही जास्तीत जास्त शैक्षणिक पात्रता असेल आणि त्यावर आधारित जी परीक्षा आहे घेतली जाईल. यामध्ये पाहू शकता जी पदे असतील कक्ष सेवक असेल त्याचबरोबर शिपाई अशा पद्धतीची समकक्ष पदे जी आहे गड्ड चतुर्थ श्रेणी पदे ही भरली जातील. लवकरच जाहिरात जाहीर होईल. या पद्धतीने ऑनलाईन अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होत आहे पाच जून दोन हजार पंचवीसपासून. इच्छुक आणि पात्र उमेदवार त्यांची कागदपत्र आवश्यक असलेली कागदपत्रे तयार करून अर्ज करण्यासाठीची तयारी करू शकतात. लवकरच लिंक जारी होईल आणि ती लिंक जारी झाल्यानंतर टेलिग्राम चॅनलवर शेअर केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.